बरीच कलाकार मंडळी ही त्यांच्या रिलेशनशिपच्या चर्चांमुळे विशेष चर्चेत असतात. अशातच प्रेक्षकांची लाडकी अभिनेत्री mansi naik देखील तिच्या रिलेशनशिपच्या चर्चांमुळे पुन्हा एकदा चर्चेत आलेली पाहायला मिळतेय. mansi naik हिने आजवर तिच्या अभिनयाने आणि नृत्याने प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. मानसी वैयक्तिक कारणांमुळे बरेचदा चर्चेत असते. काही महिन्यांपूर्वी मानसीने परदीप खरेरा बरोबरच्या नात्याला पूर्णविराम दिला. दोघांनी त्यांच्या घटस्फोटाची बातमी सोशल मीडियावरून चाहत्यांसह शेअर केली. मानसीने परदीप खरेराशी 2021 मध्ये लग्नगाठ बांधली. मात्र काही वर्षातच दोघांनी वेगळे होण्याचा निर्णय घेतला. सोशल मीडियावर ही जोडी बरीच चर्चेत आलेली पाहायला मिळाली. यानंतर आता mansi naik पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. मानसीने काही दिवसांपूर्वीच आयफेल टॉवर जवळचा खास फोटो शेअर केला होता. या फोटोवर दिलेल्या कॅप्शनने ती प्रेमात पडली असल्याचं जाणवत होतं. मात्र तिने अद्याप प्रेमाची कबुली दिली नव्हती. मात्र मानसीने ती पुन्हा एकदा प्रेमात पडली असल्याची कबुली मुलाखतींद्वारे दिली आहे. अशातच आता मानसीबरोबरचा तिच्या मिस्ट्री मॅनचा फोटो समोर आला आहे. राहुल खिस्मतराव असे नाव असलेल्या या मिस्ट्री मॅन बरोबरचा मानसीचा फोटो सोशल मीडियावरून व्हायरल होत आहे. राहुल आणि मानसीने खास रोमॅन्टिक असं कॅप्शन देत हा फोटो शेअर केल्याने मानसीचा हा कथित boyfriend असल्याचं बोललं जात आहे. समोर आलेल्या फोटोमध्ये मानसी व राहुल हे आयफेल टॉवर जवळ उभे असून रोमॅन्टिक पोज देत फोटो काढताना दिसले. तर हा फोटो राहुलने त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीला पोस्ट केला होता. माझं प्रेम मी एका फ्रेममध्ये कॅप्चर करत आहे असं म्हणत त्याने हा फोटो पोस्ट केला आहे. त्यानंतर मानसीने देखील राहुलची ही स्टोरी रिपोस्ट केलेली पाहायला मिळत आहे. मानसीचा मिस्ट्री मॅन आता समोर आला असल्याचं दिसत आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.